Bigg Boss Marathi पहिल्या दिवशी काढली वर्षाताईंची अक्कल. Bigg Boss मराठीच्या घरात एकमेकांचे वाभाडे काढायला सुरुवात झालेली आहे. Bigg Boss मराठीचा नवा सीझन सुरू झाला असून या कार्यक्रमाची जोरदार चर्चा रंगली होती. सुप्रसिद्ध अभिनेत्री Varsha Usgaonkar यांनी पहिल्या स्पर्धक म्हणून बिग बॉसच्या घरात प्रवेश केला. Bigg Boss मराठीच्या घरात पहिल्या दिवसापासून अनेक गोष्टी घडत आहेत. पहिल्या दिवशी बिग बॉसने सदस्यांच्या तोंडचं पाणी पळवलं. पाणी बंद केल्यानंतर त्यांना उपाशी ठेवल्यानंतर बिग बॉसने सदस्यांना जमिनीवर झोपायला लावलं. Varsha उसगावकरांमुळे जमिनीवर झोपावं लागलं असल्याने निक्की तांबोळीचा राग अनावर झाला. Bigg Boss मराठीच्या पहिल्या दिवशी काहीही काम नसल्याने Varsha Usgaonkar झोपल्या होत्या. Bigg Boss मराठीच्या नव्या प्रोमोमध्ये Bigg Boss म्हणत आहेत की आपल्याला बेडचा वापर करण्याची परवानगी नाही. बिग बॉसच्या या आदेशानंतर घरातील सर्व सदस्य विचारात पडतात. वर्षाताई बिग बॉसला म्हणाल्या, चुकून झालं. त्यांच्या या बोलण्यावर निक्की रागात म्हणते, आम्हाला भोगावं लागतंय तुमच्यामुळे, आता आम्हाला जमिनीवर झोपावं लागतंय. यावर varsha म्हणाल्या, माझ्या एकटीमुळे नाही. त्यावर निक्की म्हणते, तुम्ही झोपला होता तेव्हा तुमची अक्कल कुठे गेली होती? निक्कीला शांत करत वर्षाताई आरडाओरडा करू नको. तरीही निक्की शांत बसत नाही, उलट त्यांना प्रतिउत्तर देत त्यांना शांत बसण्यास सांगते. Bigg Boss मराठीच्या घरातील सदस्यांना आता बेडचा वापर करता येणार नाही. त्यामुळे निक्की आणि वर्षाताईंचा पारा चढलेला आहे. त्यामुळे निक्की आणि वर्षाताईंचा चढलेला पारा बिग बॉसच्या प्रेमींना मनोरंजनाची मेजवानी देणारा ठरेल. तर बिग बॉसच्या घरातील सदस्यांना जमिनीवर झोपावं लागेल का, याबद्दल प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता आहे. Bigg Boss मराठीच्या नव्या पर्वात Varsha Usgaonkar, निखिल दामले, अंकिता प्रभू वालावलकर, योगिता चव्हाण, जान्हवी किल्लेकर, अभिजित सावंत, घनश्याम दरवडे, इरिना रुडाकोवा, Nikki Tamboli, वैभव चव्हाण, अरबाज पटेल, आर्य जाधव, पुरुषोत्तम पाटील, धनंजय पवार, सूरज चव्हाण हे सोळा स्पर्धक सहभागी झालेले आहेत.